तुझ्या येण्यानं माझे आयुष्य झाले पुरे. तुझ्या येण्याने माझे आयुष्य झाले पुरे. तुझ्या येण्यानं माझ्या जगण्याला मिळाले अर्थ नवे. माझे आयुष्य माझा सोबती, माझा श्वास माझं स्वप्न. माझे आयुष्य माझा सोबती, माझा श्वास माझं स्वप्न. माझे प्रेम आणि माझा प्राण तुझ्या कवेत मला माझं आयुष्य सारं काढायचं आहे. तुझ्या कवेत मला माझं आयुष्य सारं काढायचं आहे. तुझ्या प्रेमाच्या पावसात मला चिंब भिजायचं आहे. तू आहेस म्हणून आहे आयुष्याला माझा अर्थ. तू आहेस म्हणून आहे आयुष्याला माझा अर्थ. तुझ्या नसण्यानं सगळाच होईल अनर्थ. तुझ्यासाठी जीव देणारे खूप जण भेटतील. तुझ्यासाठी जीव देणारे खूप जण भेटतील, पण माझ्यासारखा जीव लावणारा कुणीही मिळणार नाही. तुझ्यासोबत जोडली मी माझ्या आयुष्याची दोरी. तुझ्यासोबत जोडली मी माझ्या आयुष्याची दोरी. आता तुझ्यासोबतच पूर्ण होईल आयुष्याची शिदोरी. नजर न लागो तुझ्या माझ्या जोडीला. नजर न लागो तुझ्या माझ्या जोडीला. कारण माझ्यासाठी केवळ तूच माझा आधार. कारण माझ्यासाठी केवळ तूच माझा आधार.